रामकृष्ण हरी. आता सर्वांच्या घरी गणेश मूर्ती स्थापन झालेल्या आहेत, परंतु शास्त्रामध्ये विसर्जनाविषयक सुद्धा आपल्याला माहिती सांगण्यात आलेली आहे की गणेश मूर्ती विसर्जन कधी करायची किंवा कुठल्या दिवशी करायची. चला तर मग जाणून घेऊया. पार्थिव मूर्तीमधील प्राणप्रतिष्ठोत्तर आलेलं देवत्व हे त्या दिवसापुरतंच असतं आणि म्हणूनच कोणत्याही देवाची पार्थिव पूजा केल्यानंतर त्या मूर्तीचे विसर्जन त्याच दिवशी किंवा फार तर दुसऱ्या दिवशी होणे हे सर्वथैव इष्ट असते. परंतु तथापि गणेश चतुर्थीच्या बाबतीत विविध कारणास्तव मूर्ती विसर्जन लांबणीवर टाकले जाते आणि त्यापैकी पहिलं कारण म्हणजे पाचव्या किंवा सहाव्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन असल्यामुळे गौरीबरोबर गणपतीचे विसर्जन केले जाते. अशीच प्रथा बहुतेक ठिकाणी असून ज्यांच्या घरी गौरी व्रत आहे त्यांच्या बाबतीत ही प्रथा समर्थनीय ठरते. दुसरं कारण म्हणजे दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशी येत असल्यामुळे त्या दिवशी देखील काही ठिकाणी घरगुती सार्वजनिक गणेशोत्सवातील गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थी आणि गणेश आणि अनंत चतुर्दशी ह्या दोन पूर्णतया भिन्न देवतांची व्रते असल्यामुळे त्यांची एकमेकाशी सांगड घालता येत नाही. घरगुती गणेश व्रताच्या निमित्ताने 10 दिवस विविध धार्मिक कार्याचे मनपूर्वक आयोजन केलेले असल्यास 10व्या दिवशीही विसर्जन करणे समर्थनीय ठरेल. पण एवढे दिवस गणपती ठेवणे काही कारणास्तव सोयीचे ठरत नसेल तर केवळ रुळीपोटी गणेश विसर्जन लांबणीवर टाकणे योग्य नाही. परंपरेने घरात गणेशोत्सव 5, 6 किंवा 10 दिवसांचा असला तरी तो आपल्या इच्छेनुसार सोयीप्रमाणे 1, 1.5, 3 दिवसांचा करण्याची शास्त्रात कोणतीही हरकत नाही असे सांगितले आहे आणि ह्या बाबतीत कोणतेही भय अथवा संदेह आपल्या मनी बाळगू नये. आता ह्याचं तिसरं कारण म्हणजे कुटुंबात घरात गर्भिणी असतात, म्हणजे गर्भवती स्त्रिया जर असतील तर गणपतीचे विसर्जन करत नाहीत. परंतु गर्भिणी धर्म आणि गणेश व्रत ह्यांचा अर्थार्थी कोणताही संबंध नाही असं शास्त्रात सांगितलेलं आहे. गर्भिणी प्रसूत होईपर्यंत गणपतीची मूर्ती कोणतेही उपचार विधी न करता झाकून अडगळीत ठेवणे हे केवळ शास्त्रविरुद्ध नव्हे तर ते अज्ञानमूलक श्रद्धेतून फोफावलेले सांस्कृतिक विभंडनच होय. म्हणून घरात गर्भिणी असताना, गर्भवती स्त्री असताना सर्व कुलधर्म कुलाचार यथास्थित नेहमीप्रमाणे आणि नेहमीच्या कालावधीतच करणे युक्त ठरते. यास्तव प्रसूतीची वाट न पाहता ठरल्याप्रमाणे गणेश विसर्जन करणे हे शास्त्रालाच धरून आहे. शास्त्रानुसार विसर्जन वाहत्या पाण्यात होणे आवश्यक असल्यामुळे गणेश मूर्तीचे विसर्जन जलाशयात म्हणजेच तलाव, विहिरी इत्यादी ठिकाणी करू नये. अन्यथा त्या जलाशयातील पाणी प्रदूषित तर होतेच, पण त्या नैसर्गिक उमाळे बुजून जातात व कालांतराने तो जलाशय निरुपयोगी ठरतो.
गणेश मूर्तीचे विसर्जन वाहत्या पाण्यात करणे शक्य नसल्यास नागपंचमी, पोळा, हरितालिका, पार्थिव शिवपूजा, जन्माष्टमी इत्यादी व्रतांमधील मृत्तिकेच्या मूर्तीप्रमाणेच शेतात, घरातील बागेत किंवा तुळशी वृंदावनात विसर्जन करणे इष्ट ठरते. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर सोहरेसुतक आले असता ब्रह्मचारी मुलाकडून अथवा आप्तजनांकडून उत्तरपूजा करून गणेश विसर्जन करावे व गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पंचखाद्याचा नैवेद्य दाखवावा. अशा वेळी गणेश मूर्तीचे विसर्जन करावे आणि सोहरसुतकाच्या कालावधीनंतर व सोयीनुसार गणेश मूर्तीचे विसर्जन करावे. मात्र ह्या नित्यव्रतामध्ये शक्यतो खंड येऊ देऊ नये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रामकृष्ण हरी.